हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 30वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 30. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे म्हणता आहेत, अपि चेत सुदुराचारो भजते माम अनन्य भाग साधुर एव हि मंतव्य साधुर एव स मंतव्य सम्यक व्यवस्थितो हि सः. भाषांतर, जरी कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त झाला तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. तर ह्या श्लोकाबद्दल बरेचदा चर्चा केली जाते. हा श्लोक आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये आपला जो अनन्य भक्त आहे त्याच्या प्रती आपलं प्रेम आहे ते दाखवून देतात. तर भगवंतांचा जो भक्त आहे, कोणत्या भक्ताबद्दल चर्चा आहे इथे? अनन्य भक्त म्हणजे काय आहे? जो दृढपणे भक्तीत स्थिर झाला आहे आणि भगवंतांच्या सेवेत सतत संलग्न असलेला भक्त, त्याच्या संदर्भात हा श्लोक दिलेला आहे. जसं भगवान श्रीकृष्ण 29व्या श्लोकामध्ये अर्जुनाला म्हणाले होते की मी कोणाचा द्वेष करत नाही, कोणाशी पक्षपात करत नाही, सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. तर असे हे जे भगवंत आहेत ते म्हणता आहेत की असा हा माझा जो प्रिय मित्र आहे, जो माझी अनन्य रीतीने भक्ती करतो आहे. तर ही जी ह्या 29व्या श्लोकामध्ये सांगितलेली जी गोष्ट आहे ती स्पष्ट करण्यासाठी, जास्त स्पष्ट करण्यासाठी भगवंत आता हा 30वा श्लोक म्हणता आहेत. त्यामध्ये भगवंत म्हणतात की अशा अनन्य भक्ती करणाऱ्या व्यक्तीकडून पाप जरी काही घडलं तरीही त्याला साधू मानले पाहिजे. तर वैष्णव आचार्य समजवतात की भक्ताचा स्वभाव पाप करणारा नसतो, म्हणजे पापी स्वभावाचा भक्त नसतो. तर भक्त आहेत ते सतत पाप करत असतात असं नाहीये. मग इथे जो शब्द येतोय बघा, अपिचेत सुदुराचारो, तर शब्द जर बघितले तर अपिचेत सुदुराचारो, भगवंत म्हणतायत अपि म्हणजे सुद्धा, चेत जरी, सुदुराचारो अत्यंत निंद्य कर्म करणारा जरी हा माझा भक्त असला तरी काय आहे, भजते माम अनन्य भाग, पण तो काय करतोय, भक्तीमध्ये युक्त झाला आहे. माम म्हणजे माझी, कशा रीतीने भक्ती करतोय, अनन्य भाग, अनन्य भावाने भक्ती करतोय. साधू एव स मंतव्य, त्याला साधूच समजले पाहिजे. सम्यक व्यवस्थितो ही सह, का, कारण तो पूर्णपणे निश्चयाने माझ्या सेवेमध्ये संलग्न आहे. माझीच म्हणजे भगवान श्रीकृष्णांचीच सेवा करायची हा त्याचा निश्चय आहे. तर सम्यक व्यवस्थितो हा जो शब्द आहे त्याबद्दल वैष्णवाचार्य समजवतात की त्यांनी काय ठरवलं आहे. सम्यक म्हणजे इथे आपण वाचतो तर सम्यकचा अर्थ दिला आहे पूर्णपणे आणि व्यवस्थित म्हणजे निश्चयी. तर मी भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करणार या निश्चयामध्ये तो भक्त आहे, तो पूर्णपणे स्थित आहे. मग हे चूक घडते, पाप करतो, दुराचार करतो, हे कसं? तर जरी तो भक्त आहे, तो त्यांनी भक्ती स्वीकारली आहे, पण पूर्वकर्माच्या फळांमुळे जर आता त्याच्याकडून काही या जीवनामध्ये चूक होते आहे तर भगवंत काय म्हणता आहेत, जरी कोणी अत्यंत दुराचारी असला, काही त्याच्याकडून चूक घडली तरी काय आहे, तो जर भक्तीमध्ये युक्त झाला आहे तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झाला आहे. तर निश्चयामध्ये स्थित आहे म्हणजेच काय, असा भक्त आहे तो केवळ भगवान श्रीकृष्णांचीच भक्ती करतो. भगवान श्रीकृष्णांची भक्ती सोडून तो इतर कोणत्याही गोष्टीकडे वळत नाही. जसं ज्ञान मार्ग करायला जात नाही, काही कर्मकांड करायला तो जात नाही. भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायची आहे ही श्रद्धा त्याच्यामध्ये अगदी दृढ आहे. आणि तो भक्त जाणतो आहे की माझ्या शुद्धीकरणासाठी एकमात्र उपाय म्हणजे काय आहे, कृष्ण भक्ती करणे. तर <clears throat> श्रील बलदेव विद्याभूषण यांची गीताभूषण टीका आहे, ती आपण नेहमीच वाचतो, पण त्यांचे जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांनी सुद्धा या श्लोकावर काही संस्कृतमध्ये तात्पर्य लिहिलं आहे. तर त्या ग्रंथाचं नाव आहे सारार्थ वर्षिणी टीका, श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर. तर ती थोडी आहे, ती वाचूया आपण. माझ्या भक्तांप्रती माझी आसक्ती स्वाभाविकच आहे. तर भगवंतांनी इथे सांगितलं आहे ना 29व्या श्लोकामध्ये आधीच की जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, तो माझ्या ठाई स्थित आहे, मी सुद्धा त्याचा मित्र आहे. तर त्या भक्ताप्रती माझी आसक्ती आहे, हे भगवंत सांगताना पुढे म्हणत आहेत या श्लोकात की अशा भक्ताने काही दुराचार केला तरी त्याच्यावरची माझी आसक्ती संपत नाही, मीच त्याला श्रेष्ठ बनवतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की असा हा भक्त आहे तो तीव्रतेने भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये मग्न आहे. तर आणि त्याची ही जी सेवा आहे, भक्तीतली दृढता आहे, प्रामाणिकपणा आहे, ते हृदयातील भगवंत आहेत ते परमात्मा रूपात त्याला बघत आहेत आणि भगवंत त्या भक्ताच्या हृदयातून त्या भक्ताच्या हृदयाचं शुद्धीकरण करतात. भगवंत आहेत ते त्या भक्तावर कृपा करतात आणि त्या भक्ताच्या हृदयाची सफाई करतात आणि त्याच्या हृदयातलं काही किल्मिष आहे, दोष आहे, दुराचार आहे, विचार आहेत, वाईट विचार काही जे आहे ते सगळं नष्ट करतात. तर याबद्दल आपण जो 31वा श्लोक आहे वाचणार आहोत पुढे, त्यामध्ये सगळी चर्चा आलेली आहे. तर पुढे श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर लिहितात की भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात की असा अनन्य भक्त सुदुराचार करतो, अर्थात कुणाच्या प्रती तो हिंसा करतो <clears throat> किंवा एखाद्या परस्त्रीकडे तो आकर्षित होतो किंवा इतरांच्या धनाकडे आकृष्ट होतो. पण असा हा व्यक्ती आहे, भक्त आहे, तो माझ्या अनन्य भक्तीमध्ये मग्न आहे तर तो साधूच आहे. तो कसा आहे? भजते माम अनन्य भाग, अर्थात तो केवळ माझेच भजन भक्तिमय सेवा करतो, तो देवतांचा आश्रय घेत नाही, तो माझी भक्ती सोडून इतर ज्ञान मार्ग कर्मकांडाचा आश्रय घेत नाही. तो भक्त कोणत्याही भौतिक कामना राज्याचं सुख किंवा इतर सुखाची अपेक्षाही करीत नाही. त्याला केवळ माझ्याच प्राप्तीची कामना असते. तर असा भक्त आहे तो साधू असतो. तर वैष्णव आचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की अनन्य भक्त किंवा अनन्य भक्ती म्हणजे काय, तर हे ते सारांश रूपात देतात की असा भक्त अनन्य भक्त आहे जो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये दृढपणे युक्त आहे. भगवान श्रीकृष्णांची भक्ती सोडून तो देवतांच्या आश्रयाला जात नाही. देवतांना योग्य तो आदर देतो, मात्र देवतांचा आश्रय घ्यायला जात नाही. दुसरा मुद्दा म्हटला आहे की ज्ञान मार्ग कर्मकांड करायला तो लागत नाही. भक्ती सोडून दुसऱ्याच क्रिया करायला तो धावत सुटत नाही. आणि तिसरा मुद्दा सांगितला आहे की कोणतीही भौतिक कामना, भोग इच्छा हा भक्त ठेवत नाही. तर असा हा जो भगवंतांचा अनन्य भक्त आहे त्याचं केवळ एकच ध्येय आहे की मला भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे. तर अशा अनन्य भक्ताने भगवान श्रीकृष्णांची पूर्णपणे शरणागती पत्करली आहे आणि भगवंतांकडून मात्र त्याला कोणतेच भौतिक लाभ नको आहेत. त्याला केवळ भगवंतांची प्रेममयी भक्ती प्राप्त करायची आहे. तर भगवंत म्हणतात की असा जो माझा भक्त आहे तो साधूच आहे, त्याला साधूच समजले पाहिजे. तर वैष्णव आचार्य या मुद्द्यावर समजवतात की यावर कुणी प्रश्न विचारतात की जर तो भक्ती दृढ आहे, भौतिक कामना त्याला नाहीये, मग त्याच्याकडून दुराचार कसा घडला? तर ह्याला उत्तर म्हणून सांगितलं जातं की पूर्व कर्मफळांमुळे असं घडतं. जसं यासाठी श्रील प्रभुपाद प्रवचनात अतिशय सुंदर उदाहरण देतात आणि समजवतात की अगदी वेगात फिरणारा जो पंखा आहे तो आपण बटन बंद केल्याबरोबर तात्काळ तत्क्षणी पंखा फिरायचा थांबतो का? नाही. थोडा वेळ जी गती घेतली आहे ती गती हळूहळू कमी होत जाते आणि थोड्या वेळाने तो पंखा फिरायचा बंद होतो. तसंच ज्याने भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करणं सुरू केलं आहे आणि दृढपणे तो भक्तिमय सेवेमध्ये मग्न होत आहे, तर हळूहळू काय आहे, त्या भक्ताचं शुद्धीकरण होत चाललंय. मात्र त्याच्या एखाद्या पूर्व कर्मफळाच्या नुसार जर त्या भक्ताच्या हातून एखादं अयोग्य वर्तन घडलं, जसं उदाहरण दिलं जातं की एखादा व्यक्ती आहे तो 50 सिगारेट रोज प्यायचा, असा व्यक्ती भक्तांच्या संघात आला, हळूहळू शिकला आणि त्याला कळलं की हे मी अयोग्य कार्य करतो आहे आणि हळूहळू त्याचं व्यसन कमी कमी होत गेलं आणि दृढतेने भक्ती करायला लागला आणि त्यांनी पूर्णपणे सिगरेट ओढणं बंद केलेलं आहे. मात्र एक दिवस काय झालं, त्याला पुन्हा तल्लफ आली, मला सिगारेट प्यायची आहे आणि तो किती प्रयत्न केले तरी स्वतःला आवरू शकला नाही आणि त्यांनी एक सिगारेट आहे ती पेटवली, शिलगावली आणि त्याचे 2-4 झुरके घेतले. तर आपण म्हणतो की सिगारेट पिणं हे नशा आहे, हे नशा करणं हे पाप आहे, पण आपण त्या व्यक्तीबद्दल असं म्हणू शकत नाही की तो आता भक्तीतून पूर्णपणे निघून गेला आहे, त्याचं भक्तीतून आता पतन झालं आहे, आता तो भक्ती कधीच करू शकणार नाही, असं नाहीये. पण वैष्णवाचार्य समजवतायत की यावरून असं कोणी अनुमान काढू नये की एखादी सिगारेट ओढली तर चालते, असं नाहीये. मात्र ज्याला 50 सिगारेट रोज प्यायची सवय होती तो प्रयत्नपूर्वक सगळं त्यांनी व्यसन बंद केलं आहे, मात्र एखाद दिवशी त्यांनी एखादी सिगारेटचे 2-3 झुरके घेतो आहे आणि तो त्याच्यापासून लगेच ती सिगरेट विझवतोय आणि त्याला कळलंय की हे माझी चूक आहे आणि तो पुन्हा भक्तीत मग्न होतो आहे, तर त्याला त्याचं पूर्ण पतन झालंय असं काही समजू नये. तर पुढे श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर लिहितात की कुणी विचारले की असा भक्त कदाचार करताना दिसला तर त्याचे साधुत्व कसे राहते? तर कदाचार या शब्दाचा अर्थ आहे अयोग्य आचरण. तर असा भक्त अयोग्य आचरण करतो आहे तर त्याचं साधुत्व कसं राहतं असा जर प्रश्न आला तर दुराचार कसा, दुराचारी व्यक्ती आहे तर तो कसा काय साधू आहे? तर ह्याला उत्तर देताना भगवंत म्हणत आहेत, आपण जर श्लोक बघितला दुसरी ओळ आहे बघा, साधुर एव स मंतव्यः. शब्दशः शब्दाचे अर्थ वाचते, साधू म्हणजे साधू, एव निश्चित स तो, मंतव्य समजलं पाहिजे, म्हणजे त्याला साधूच समजले पाहिजे. तर मंतव्य या शब्दाचा अर्थ खूप महत्वाचं आहे. काय दिलं आहे? समजलं पाहिजे. तर मंतव्य या शब्दाने विधी, नियम सूचित होतात. आणि असं केलं नाही म्हणजे हे नियम पाळले नाही तर काय, त्यामुळे दोष येईल असं सांगितलं जातं. म्हणजेच काय, तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की मंतव्य म्हणजे समजला पाहिजे, म्हणजेच याचा अर्थ हा नियम आहे, ही भगवंतांची आज्ञा आहे की अशा व्यक्तीला साधूच समजले पाहिजे. जसं भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं हे प्रत्येक मनुष्याचं कर्तव्य आहे आणि कर्तव्य आहे म्हणजे ते केलंच पाहिजे. तसंच भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणतात साधुरेव स मंतव्य, म्हणजे त्याला साधूच समजलं पाहिजे. ही भगवान श्रीकृष्णांची आज्ञा आहे आणि ती आज्ञा आपण पाळायलाच हवी, अन्यथा काय होईल, भगवंतांची अवज्ञा होईल, आज्ञा पालन न केल्यासारखं होईल आणि त्यामुळे आपल्याला दोष लागेल.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.